राज्यात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तुफान चर्चा आहे. या योजनेतून महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, पण या योजनेत मोठा घोळ झाल्याचा थेट आरोप विरोधकांनी विधिमंडळात केला. अनेक अपात्र महिलांना लाभ मिळाल्याचे आरोप होत असतानाच दुसरीकडे पात्र लाभार्थ्यांची नावे यादीतून वगळली जात आहेत. नेमका हा घोळ काय आहे आणि सरकारने या सर्व आरोपांवर काय उत्तर दिले? विरोधकांनी विचारलेली एकवीसशे रुपयांची वाढीव मदत कधी मिळणार, तर जाणून घेऊयात थोडक्यात. नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय निर्णय आहे. या योजनेतून राज्यातील महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. परंतु सध्या या योजनेतील केवायसी प्रक्रियेदरम्यान अनेक अडचणी येत असतानाच आज राज्य विधिमंडळात या योजनेवरून मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळाला. विरोधकांनी या योजनेत मोठा घोळ झाल्याचा गंभीर आरोप करत सरकारला धारेवर धरलं. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी थेट विधिमंडळात या योजनेतील काही निकषांवर बोट ठेवलं. पटोले म्हणाले की Ladki Bahin योजनेत मोठा घोळ झालाय. आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि ग्रामसेवक यांच्यावर टार्गेट ठेवून फॉर्म भरण्यास सांगण्यात आलं. त्यामुळे अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांनी बोगस फॉर्म भरले. या योजनेत मोठी गडबड झाली आहे. या गडबडीला कोण जबाबदार आहे असा थेट जाब विचारत नाना पटोले यांनी सरकारला जनतेच्या पैशांचा हिशोब देण्यास सांगितले. सरकारने ज्या एकवीसशे रुपयांच्या वाढीव मदतीचे आश्वासन दिले होते ती मदत कधी मिळणार असा सवालही विरोधकांनी यावेळी विचारला. विरोधकांच्या या गंभीर आरोपांवर महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी उत्तर दिले. त्यांनी स्पष्ट केलंय, लाडक्या बहिणींना नाव नोंदणी करण्यासाठी ऑनलाईन पोर्टल आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने सोयी उपलब्ध करून दिल्या जात होत्या. त्यामुळे या योजनेबद्दल कोणताही गैरसमज किंवा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केले. याचवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट नाना पटोले यांना लक्ष्य केले. शिंदेंनी नाना पटोले यांना आठवण करून दिली आहे की तुम्ही या योजनेला विरोध केला होता म्हणून तुम्ही विरोधात बसलाय. विधानसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला आणि आत्ताही तुम्ही विरोधच करत असाल तर भविष्यातही लाडक्या बहिणी तुम्हाला घरीच बसवतील, असा जोरदार हल्लाबोल शिंदे यांनी यावेळी केला. यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे एकवीसशे रुपयांच्या वाढीव मदतीचा. या प्रश्नावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात मोठी घोषणा केली आहे. शिंदे म्हणाले, योग्य वेळ आली की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा लाभही देऊ. म्हणजेच सरकारने वाढीव मदतीचे आश्वासन कायम ठेवले असून लवकरच पंधराशे रुपयांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आता ती वाढ कधी होते याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागून आहे. अशाच काही महत्त्वाच्या अपडेटसाठी थोडक्यात चॅनलला सबस्क्राईब करा.